yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उजनी उद्याच प्लस मध्ये 1 लाख क्युसेक वेगानं पाणी येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
विदर्भ आणि कोकणाप्रमाणे पावसानं आता भीमा आणि नीरा खोऱ्यात देखील जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. आज सकाळी 6 वाजल्यापासून उजनी धरणात दौंडमधून तब्बल 43,150 क्युसेक इतक्या वेगानं पाणी येऊ लागलं होतं. मात्र सकाळी 10 वाजता 55,000 क्युसेक इतक्या वेगानं पाणी येऊ लागलंय. रात्री 12 वाजेपर्यंत दौंडमधून तब्बल 1 लाख क्युसेक वेगानं उजनी धरणात पाणी येईल. त्यामुळे -14% असलेलं उजनी धरण उद्याच रात्रीपर्यंत प्लसमध्ये येईल. गेल्या 5 दिवसात उजनी धरण -24 वरून -14% आलं असून यात 5 TMC पाणी वाढलं आहे. पुण्याच्या घाटमाथ्यावर आणखी मुसळधार पाऊस आहे. शिवाय उजनीच्या वरील 25 धरणं देखील जवळपास 70% आसपास भरली आहेत. त्यामुळे आता उजनी धरण वेगानं भरण्याची आशा आहे. 117 TMC एवढ्या क्षमतेच्या धरणात 123 TMC एवढं पाणी साठवण करता येतं. त्यामुळे पाणी साठवण क्षमतेमध्ये उजनी धरण हा राज्यातील महाकाय प्रकल्प आहे. सध्या धरणात 55 TMC एवढं पाणी आहे. शिवाय Solapur जिल्ह्यात देखील या पावसानं दमदार हजेरी लावल्यामुळे सर्वत्र वातावरण बदलून गेलंय. आज पुन्हा हवामान खात्यानं मुसळधार पावसाचा इशारा दिल्यामुळे पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील सर्व शाळा बंद ठेवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी काढले आदेश. राज्याचे प्रश्न राहिले बाजूला, आता सुरू झाले माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि विद्यमान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात खोट्या प्रतिज्ञापत्रावरून आरोप प्रत्यारोप. शासनानं आदेश दिले तरीही Solapur आतील 67 प्राथमिक शाळा 9 ऐवजी सकाळी 7लाच भरतात. शिक्षण अधिकारी म्हणाले त्यांच्यावर कारवाई करणार. खासदार प्रणिती शिंदे यांनी संसदेमध्ये प्रश्न मांडून रखडलेल्या बोरामणी विमानतळाकडे आणि होटगी रोडवरून सुरू न झालेल्या विमानसेवेकडे वेधलं लक्ष.
हमारे Solapur में एयरपोर्ट है लेकिन एयर सर्विस नहीं है. उड़ान स्कीम में आया गया है लेकिन जानबूझ के वहां पे जो चिमनी थी, ऑब्स्ट्रक्शन था, वो तोड़ा गया, लेकिन अभी तक वहां पे एयर सर्विस शुरू नहीं है.
लोणावळ्यात 24 तासात 340 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. पुण्यातील मुळा मुठा नदीला पूरसदृश परिस्थिती. भिडे पूल पाण्याखाली.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
भाजप नेते गिरीश महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांनी माझ्यावर दबाव आणला होता. जळगावचे तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी सीबीआयला दिलं प्रतिज्ञापत्र. 105 टीएमसी क्षमता असलेल्या कोयना धरणात झाला 68 टीएमसी एवढा पाणीसाठा. कोयना आणि वारणा धरणातील विसर्गामुळे कोल्हापुरात पंचगंगा नदी धोका पातळी ओलांडून वाहू लागली. सांगली आणि कोल्हापुरातील मुसळधार पावसामुळे कोल्हापुरातून जाणारे 7 जिल्हा मार्ग तर 24 प्रमुख जिल्हा मार्ग बंद. शिवाय 10 राज्यमार्ग आणि 22 ग्रामीण मार्ग झाले बंद. 7 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांची Solapur आत होणार जागृती रॅली. नीरा, देवधर, भाटघर, वीर तसंच गुंजवणी धरणात 65% पेक्षा जास्त पाणीसाठा. नीरा नदीत आजपासून सोडलं जाणार 14,000 क्युसेक वेगानं पाणी. Solapur जिल्ह्यातील संगम इथं भीमा नदीला मिळणार पाणी. 100 जणांना आजवर जन्मठेप दिल्याबद्दल Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात विशेष सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांची विवेक घळसासी यांनी घेतली मुलाखत. Solapur तुळजापूर रेल्वे मार्गासाठी 225 कोटी रुपये केंद्र सरकारनं बजेटमध्ये जाहीर केले. सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी सुरू होणार श्रावण मास. यंदाच्या श्रावण महिन्यात 5 सोमवार असणार.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
उजनी कालवा विभाग क्रमांक 9च्या वतीनं सांगोल्यातील स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेअंतर्गत 3 पंपगृहांच्या बांधकामासाठी निघाले तब्बल 300 कोटींचे टेंडर. Solapur जिल्ह्यातील झेडपीच्या शाळांची रविवारी सुट्टी करण्यात आली रद्द. शिक्षण सप्ताहाअंतर्गत विद्यार्थ्यांसाठी आयोजित करण्यात आलं स्नेहभोजन. शिक्षणाधिकारी कादर यांची माहिती. मोहोळ तालुक्यातील अनगरमध्ये मंजूर करण्यात आले आता मंद्रुपप्रमाणे अप्पर तहसीलदार कार्यालय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी झालेले नेते रविकांत तुपकर यांनी स्थापन केली स्वतंत्र Maharashtra क्रांतिकारी आघाडी. 25 जागा लढण्याचा व्यक्त केला निर्धार. आजवर विविध खाजगी क्षेत्रातील तब्बल 63 तज्ज्ञांना केंद्रामध्ये थेट देण्यात आली सचिव, संचालक आणि उपसचिव अशी IAS दर्जाची पदं.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
संजय राऊत म्हणाले, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून Maharashtra त डर्टी पॉलिटिक्स सुरू. पुण्यामध्ये सर्वांनी फील्डवर उतरा, वेळ पडल्यास नागरिकांना एअरलिफ्ट करा, खाण्यापिण्याची व्यवस्था करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आदेश. ना कर्जमाफी ना धोरणात्मक निर्णय, शेतकरी कर्जाच्या ओझ्याखालीच, अर्थसंकल्पावर कांदा उत्पादक शेतकरी संघटनेची नाराजी. पवना धरण क्षेत्रात रेकॉर्ड ब्रेक पाऊस, एका रात्रीत पाणीसाठा 10% वाढला. Maharashtra त शेटजी भटजींचं सरकार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे, शरद पवार तीन चेहरे आश्वासक, श्याम मानव यांची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.